नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, गुड न्यूज म्हणायला हरकत नाही. अगदी BAMSचे 7 Private Colleges अजून आलेले आहेत आणि त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर Online Stray Vacancy Round जो आहे त्याचा हा वेळापत्रक जाहीर झालेला आहे. तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहतच असाल ही न्यूज. तर अगदी तुम्हाला मी झूम करून दाखवते. हे आजच न्यूज आलेली आहे, 25 तारीख तुम्ही पाहू शकता. तर अगदी नोटीस नंबर 29 तुम्ही ही पहा. तर schedule of online stray vacancy round असं हे BAMS, BHMS, BUMS कोर्ससाठी ग्रुप बी यासाठी राहणार आहे आणि त्याचं हे पूर्णपणे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर अगदी publication of seat matrix online vacancy आज 25, म्हणजे हे मी तुम्हाला आता व्हिडिओ करते, आज तारखेला 25ला संध्याकाळपर्यंत आपल्याला हे सीट मॅट्रिक्स येणारच आहे. तर अगदी मी याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला अगदी सीट मॅट्रिक्सबद्दल डिटेल्स घेऊन सांगणारच आहे. आणि त्याचबरोबर अगदी चॉईस फिलिंग जी आहे ते 25 आणि 26, म्हणजे अगदी उद्याचा एकच दिवस आपल्याकडे राहणार आहे चॉईस फिलिंग करण्यासाठी. तर अगदी तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग करा. नवीन जे 7 कॉलेजेस आलेले आहेत तर ते अगदी ह्याच्यामध्ये ॲड झालेले आहेतच. त्याप्रमाणे अगदी तुम्ही व्यवस्थित प्रेफरन्सेस लिस्ट चॉईस फिलिंग करा, म्हणजे अगदी तुम्हाला तिथे नंबर लागण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. आणि त्याचबरोबर वेळापत्रकमध्ये तुम्ही पाहत असाल तर अगदी declaration of selection list online stray vacancy राऊंडची BMS, BHMS, BUMSसाठी जे कोर्सेस आहेत त्याच्यासाठी अगदी तुम्हाला डिक्लेरेशन्स ऑफ हे 27 तारखेला येणार आहे, म्हणजे हे परवा असं येणार आहे. आणि त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना सीट अलॉट झालेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी फिजिकली जॉईनिंग, तिथे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीज DD check घेऊन अगदी तिथे जाण्यासाठी सुद्धा त्यांनी तिथे टाईम दिलेला आहे. 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर असा हा पूर्णपणे संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत, 28 ते 1 पर्यंत राहणार आहे, संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत असा हा पूर्णपणे त्यांनी टाईम दिलेला आहे. तिथे वेळ पण दिलेली आहे आणि डेट्स पण पूर्णपणे दिलेले आहेत. व्यवस्थित तुम्ही अगदी सविस्तर पहा. काही लक्षात आलं नसेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. आणि त्यानंतर last date of admission as per schedule जे दिलेलं आहे त्याचं अगदी पूर्णपणे त्यांनी इथं 1 तारीखच अशी दिलेली आहे, म्हणजे 1 डिसेंबर. तर हे पूर्णपणे अगदी स्ट्रे वॅकन्सी राऊंडचं हा वेळापत्रक अगदी जाहीर झालेलंच आहे. तर थोडासा मला व्हिडिओ करायला वेळ झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, काही हरकत नाही. अगदी तुम्हाला वेळापत्रक लक्षात आलंच असेल. तर त्याचबरोबर अगदी सीट मॅट्रिक्ससुद्धा आता 1 ते 2 तासामध्ये नक्कीच येईल. आल्यानंतर तुम्हाला अगदी सीट मॅट्रिक्सबद्दल सुद्धा अगदी डिटेल सांगणार आहे. आणि जे काही 7 कॉलेजेस नवीन ॲड झालेले आहेत प्रायव्हेट कॉलेज, त्याचीसुद्धा अगदी तुम्हाला कुठल्या ठिकाणी ते 7 कॉलेजेस आहेत, अगदी कॉलेजचे नाव आणि ती सिटीसुद्धा आणि त्या कॉलेजचा किती इंटेक असणार आहे तेही पण अगदी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर तुम्ही इथे अगदी पाहू शकता, मी तर झूम करून दाखवते. तर न्यू कॉलेज जे ॲड झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये फोर्थ राऊंडमध्ये, तर अगदी ते मध्ये त्याच्यामध्ये आपण पाहाल तर 7 कॉलेजमध्ये जर सीटची संख्या आपण पाहिली तर 580 अशी ही टोटल नवीन सीट्स आपल्याला इथं ॲड झालेल्या पाहायला मिळणार आहे. तर न्यूली ॲडेड कॉलेज कोणते कोणते आहेत ते अगदी तुम्हाला मी ते सांगते, लक्षात येईल. अगदी पहिल्यांदा पाहाल तर महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज अकोला, अकोला ह्या ठिकाणी हे कॉलेज आलेलं आहे 100 सीट्सनी. आणि त्यानंतर शिवशंभू आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर हे 60 सीटनी असणार आहे. आणि त्याचबरोबर 3 नंबरचं जे आहे ते आयुर्वेदिक कॉलेज परभणी 100 सीट्सनी आहे. त्यानंतर ASPM आयुर्वेदिक कॉलेज सिंधुदुर्ग या ठिकाणी 100 सीट्सनी असणार आहे. आणि त्यानंतर जे सोलापूरला आहे ग्रीन फिंगर आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर 100 सीट्सनी असणार आहे. आणि त्यानंतर जे कोल्हापूरला जे आलेलं आहे शरद आयुर्वेदिक कॉलेज कोल्हापूर 60 सीटने आहे. आणि त्यानंतर संभाजीनगर त्या ठिकाणी नॅशनल आयुर्वेदिक कॉलेज संभाजीनगर 60 सीटने. असं हे कॉलेज जवळजवळ 7 नवीन कॉलेजेस आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आता टोटल न्यू कॉलेजची सीट्सची आपण संख्या बघितली तर 580 एवढ्या ह्या नवीन सीट्स ॲड होणार आहेत. अगदी सीट मॅट्रिक्स अगदी मी तुम्हाला झूम करून अगदी पुढचा व्हिडिओ मी दाखवणारच आहे. अगदी किती सीट्स आलेले आहेत, वाढ झालेली आहेत, कुठलं कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी कुठली सिटी आहे आणि त्या ठिकाणी किती प्रत्येक कॉलेजचा इंटेक राहणार आहे, अगदी पूर्ण पुढच्या माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर नवीन असाल तर तुम्ही नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. अगदी हे 7 कॉलेजेस नवीन जे आलेले आहेत फोर्थ राऊंडला, तर अगदी त्याच्याविषयी तुम्हाला मी डिटेल्समध्ये माहिती सांगितलीच आहे. तर सीट मॅट्रिक्स अगदी आता आल्यानंतर, आता जवळ 1 ते 2 तासामध्ये सीट मॅट्रिक्स आपल्याकडे येईलच. आल्यानंतर मी तुम्हाला लगेच माझ्या यूट्यूबमार्फत सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना लक्षात येईल की हे नवीन वेळापत्रक जे आलेलं आहे ते कशाप्रमाणे आहे. आणि आपल्याकडे फक्त एक दिवस दिलेला आहे त्यांनी चॉईस फिलिंगसाठी, म्हणजे तो आहे उद्या. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी नवीन कॉलेजेस आणि जुने कॉलेजेस जर तुम्ही पाहाल तर आपल्या लक्षात येईल की नवीन जे आपल्याकडे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत तर त्यामध्ये तुम्ही जर संख्या पाहिली तर 22 हे आपले गव्हर्नमेंट कॉलेज आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्रायव्हेट तुम्ही पाहाल तर 117 कॉलेजेस प्रायव्हेट होते आणि त्यामध्ये हे 7 कॉलेजेस नवीन ॲड होणार आहेत. तर खूप मोठ्या संख्येने हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आयुर्वेदिक कॉलेजेस आहेत आणि सीटची संख्यासुद्धा 580नी ही वाढलेली आहे. तर चौथ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अगदी 3 राऊंडपर्यंत ॲडमिशन झालं नसेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी मिळायला हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी प्रेफरन्सेस लिस्ट चॉईस फिलिंग माझ्यामार्फत पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी विचारू शकता आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे पूर्णपणे शेड्यूल तुमच्या लक्षात आलंच असेल. अगदी सीट मॅट्रिक्ससुद्धा मी तुम्हाला अगदा थोड्या वेळाने घेऊन येणारच आहे यूट्यूबमार्फत. तर अगदी आल्यानंतर प्रत्येक कॉलेजला किती सीट्स आहेत ते सुद्धा अगदी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्याला नवीन जे काही विद्यार्थी असतील तर आपल्या ह्या चॅनलवरती नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून आमच्याशी कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला असे नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.